सर्वांना नमस्कार. आपल्या shivarth d classes या यूट्यूब चॅनलला मी सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण चालू घडामोडीशी संबंधित काही Top-20 ह्या जे काय 2026मधील काही महत्त्वाच्या फॅक्ट आहेत, जे की चालू घडामोडीमध्ये आपल्याला 16 आणि 17 जानेवारीच्या या 2 दिवसाच्या आपण Top-20 चालू घडामोडी आपण पाहणार आहोत. तर बघूया आपण, यामध्ये पहिली फॅक्ट आहे हेनले पासपोर्ट इंडेक्स. प्रश्न महत्त्वाचा असणार आहे. 2026चा हा जर आपण निर्देशांक लक्षात घेतला तर त्यामध्ये बघा, जगात जे काय सर्वात शक्तिशाली पासपोर्ट आहे तो कोणत्या देशाचा ठरलेला आहे? तर सिंगापूर या देशाचा हा पासपोर्ट सर्वात स्ट्रॉंग म्हणजे किंवा सर्वात शक्तिशाली पासपोर्ट म्हणून त्या ठिकाणी ओळखला गेला. लक्षात घ्या, हेनले पासपोर्ट इंडेक्स 2026 नुसार भारताची जगात कितवी रँक आहे? तर या ठिकाणी भारत जगामध्ये 80व्या स्थानी असलेला पाहायला मिळतो. लक्षात घ्या. मग दुसरा प्रश्न आपल्याला या ठिकाणी ते विचारतील की या हेनले पासपोर्ट इंडेक्स 2026 नुसार भारतातील नागरिक किती देशात विजामुक्त प्रवास करू शकतात? तर लक्षात घ्या मित्रांनो, या ठिकाणी 55 देशामध्ये आपल्या भारताचे नागरिक हे विजामुक्त प्रवास करू शकतात. पुढचे फॅक्ट आपल्याला या ठिकाणी विचारले जाईल, 2026नुसार जगात सर्वात कमकुवत पासपोर्ट कोणत्या देशाचा ठरला? तर अफगाणिस्तानचा सर्वात कमकुवत असा पासपोर्ट या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. 101वी रँक आपल्याला शेवटची रँक असणार आहे या इंडेक्समध्ये अफगाणिस्तानची. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न असेल मित्रांनो आपल्याला की कोयना धरणाचे नवीन नाव कोणते? बा या ठिकाणी आपल्याला असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर छत्रपती शिवाजी महाराज जलाशय असं ह्या ठिकाणी आपल्याला कोयना धरणाच्या जलाशयाचं नाव म्हणून आपण झालेलं पाहायला मिळतं. कोयना धरण जे काही जलाशय आहे याचं जुनं नाव काय होतं? तर शिवसागर असं होतं मित्रांनो, लक्षात घ्या. तर कोयना नदीवर असणारा हा महत्त्वाचा प्रकल्प आणि महत्त्वाचं म्हणजे कोयनेला महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी कोणी म्हटलं हे आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगायचं आहे मित्रांनो. आपण या ठिकाणी पुढचा प्रश्न पाहणार आहोत की केरळचे नवीन नाव काय होणार आहे? तर लक्षात घ्या, केरळचं नवीन नाव हे केरळम असणार आहे. तर प्रश्न बघा एकदम सोपा असेल, विचारला जाऊ शकतो. त्याच्यानंतर जसं की एकदा प्रश्न विचारला गेलेला आहे तुर्कीचे नवीन नाव काय? तर तुर्की आहे. तसा हा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. जल्लीकट्टू खेळ कोणत्या राज्यातील आहे? तर लक्षात घ्या, हा एक महत्त्वाचा प्रसिद्ध बघा बैलांच्या बाबतीत किंवा बैलाचा संदर्भात असणारा हा महत्त्वाचा खेळ आहे. तामिळनाडू या राज्यातील हा खेळ पाहायला मिळतो आपल्याला. जल्लीकट्टू कोणत्या राज्यातील? तामिळनाडू. प्रश्न खूप वेळेस आहे महत्त्वाचा. त्याच्यानंतर भारतीय लष्कर दिन कोणत्या दिवशी असतो? तर लक्षात घ्यायचं आपल्याला या ठिकाणी बघा, 15 जानेवारी हा दिवस म्हणजेच की भारतीय लष्कर दिन असतो. महत्त्वाचं म्हणजेच की जे की मेजर जनरल करिअप्पा यांच्या बाबतीत जर आपण बघितलं तर त्यांनी 15 जानेवारी 1949च्या दिवशी ब्रिटिशाकडून आपल्या सेना दलाचं म्हणजेच की आपण असं म्हणूया की भारतीय लष्कराचं नेतृत्व स्वीकारलेलं होतं. चला, पुढची फॅक्ट आपल्याला महत्त्वाची आहे. महाराष्ट्र राज्याचा क्रीडा दिन कधी असतो? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर 15 जानेवारी असतो. मित्रांनो, 15 जानेवारी हा जो काय महाराष्ट्राचा राज्य क्रीडा दिन आहे तर तो नेमकं कोणाचा जन्मदिन असतो असाही प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. तर खाशाबा जाधव यांचा जन्मदिन हा 15 जानेवारी महाराष्ट्र राज्याचा क्रीडा दिन. खाशाबा जाधव हे कोणत्या जिल्ह्याचे होते? तर सातारा जिल्ह्याचे होते. लक्षात घ्या, खाशाबा जाधव हे कोणत्या खेळाशी संबंधित होते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगायचं आहे. सोपा प्रश्न असणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर पुढची फॅक्ट आहे की या ठिकाणी बघा, जे की 2025चा मिसेस युनिव्हर्स स्पर्धेचा किताब जो आहे तो कोणी जिंकला? तर 2025 बघा जी काय मिसेस युनिव्हर्स स्पर्धा आहे आणि हा पहिलाच किताब म्हणूया आपण आपल्या भारताच्या शेरी सिंगनं जिंकलेला पाहायला मिळतो. शेरी सिंग, लक्षात घ्या, यांनी हा किताब जिंकलेला आहे. नंतर पुढचा प्रश्न असणार आहे, 100वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कुठे होणार आहे? तर पुण्यामध्ये. आता लक्षात घ्या, हे शताब्दी वर्षानिमित्त किंवा शताब्दी संमेलन म्हणूया आपण. महत्त्वाचं म्हणजेच की 1878मध्ये आपल्या या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाची सुरुवात झाली आणि पहिलं संमेलन झालं होतं ते पुण्यामध्ये. तर पहिल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण होते? तर या ठिकाणी लक्षात घ्या, न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे हे या अधिवेशनाचे अध्यक्ष होते किंवा संमेलनाचे म्हणूया आपण. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पहिलं 1878. चला, पुढचा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो, युनेस्को संघटनेच्या मुख्यालयात 2025मध्ये कोणत्या भारतीय महापुरुषांचा पुतळा स्थापन करण्यात आला? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा या ठिकाणी म्हणजेच की युनेस्कोच्या बघा मुख्यालयामध्ये स्थापन केलेला पाहायला मिळतो. मित्रांनो, कमेंट सेक्शनमध्ये आपण सांगायचं आहे युनेस्कोचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी स्थित आहे. तर पुढे जाऊन आपण बघूया पुढचा प्रश्न असणार आहे या व्हिडिओमधला. आपण माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परीक्षाभिमुख माहिती आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल, जे की आपल्याला परीक्षेमध्ये डायरेक्ट प्रश्न विचारतील असेच प्रश्न आपण आपल्या चॅनलवर बघत असतो. तर जे की पुढची फॅक्ट आहे, जगातील पहिले स्काय स्टेडियम कोणत्या देशात बांधले गेले? तर सौदी अरेबिया. लक्षात घ्या, सौदी अरेबियामध्ये हे स्टेडियम, लक्षात घ्या. त्यानंतर पुढचा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारला जाऊ शकतो, कोणत्या राज्याने ज्येष्ठ नागरिकांसाठी आयोग स्थापन केला? तर केरळ या राज्यानं बघा हा आयोग स्थापन केलेला पाहायला मिळतो. तर महत्त्वाचा प्रश्न असणार आहे, UPI व्यवहारात बघा किंवा UPI व्यवहार सर्वाधिक करणारं राज्य कोणतं ठरलं? तर मित्रांनो लक्षात घ्या, आपलं महाराष्ट्र राज्य हे सर्वाधिक UPI व्यवहार करणारं राज्य ठरलेलं पाहायला मिळतं. प्रश्न महत्त्वाचा आहे. तर UPIचं पूर्ण रूप आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगायचं आहे मित्रांनो. कमेंट सेक्शनमध्ये UPI म्हणजे काय हे आपण सांगून द्या. चला, तर पुढे आपल्याला बघा पुढचा प्रश्न असणार आहे या ठिकाणी की नॉर्वे बुद्धिबळ स्पर्धा 2025चा विजेता कोण ठरला? तर मॅग्नस कार्लसन. नॉर्वे देशाचा बुद्धिबळ खेळाडू मॅग्नस कार्लसन हा या स्पर्धेचा विजेता ठरलेला पाहायला मिळतो. पुढची फॅक्ट आहे मध्य प्रदेशमधील बघा राता या ठिकाणी ह ह कट करायचा मित्रांनो, रातापानी व्याघ्र प्रकल्पाचे नवीन नाव काय झाले आहे? तर लक्षात घ्या विष्णू श्रीधर वाकणकर व्याघ्र प्रकल्प, विष्णू श्रीधर वाकणकर हे पुरातत्व शास्त्रज्ञ त्या ठिकाणी लक्षात घ्यायचं आपल्याला, त्यांचं नाव देण्यात आलेलं आहे रातापानी व्याघ्र प्रकल्प, रातापानी व्याघ्र प्रकल्प लक्षात घ्या. चला शेवटचा पॉईंट असणार आपल्या व्हिडिओमधला, देशातील पहिली AI anganwadi कोणती ठरली? तर नागपूर जिल्ह्यातील वडधामना ही अंगणवाडी भारतातील पहिली AI anganwadi ठरलेली आहे. तर मित्रांनो, आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्याच अशा व्हिडिओमध्ये महत्त्वाच्या. हा व्हिडिओ आपल्या विद्यार्थी मित्रापर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. तर आगामी व्हिडिओमध्ये भेटूया आपण. या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजेच की जास्तीत जास्त आपण या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम.